हस्तिनापूरचा राजवाडा तेजस्वी सूर्याच्या प्रकाशात चमकत होता. राजवाड्याच्या मोठ्या सभागृहात कुरु राजवंशाचे सर्व सदस्य एकत्र जमले होते. शांततेचा आणि भव्यतेचा तो क्षण मात्र एक अनाहूत जखम लपवून ठेवत होता. या सभागृहाचा वारसा असलेल्या कुरु कुटुंबाच्या भांडणांनी आणि मत्सराने त्याचा पाया आधीच ढवळून निघाला. या व्यासपीठावर एक व्यक्ती उभी होती, दुर्योधन. तेजस्वी रूप, उंच बांधा आणि डोळ्यांत आग. राजमुकुट धारण करायची इच्छा त्याच्या शिरातून तलवारीसारखी झळकत होती. धृतराष्ट्र आणि गांधारीचा ज्येष्ठ पुत्र सुयोधन हस्तिनापूरच्या पवित्र मातीवर जन्मला तेव्हा ज्योतिषींनी वर्तविले होते की हा बालक महान होईल, पण त्याच्यासोबत विध्वंसाची छाया असेल. बालपणापासून त्याच्या मनात राजगादीबद्दल आकर्षण होते. सुयोधनला वाटायचे की पांडूच्या मुलांचा राजगादीवर हक्क नाही. माझ्या पित्याला राजा बनण्याचा अधिकार होता, मग पांडव माझ्या गादीचा विचार का करतात, असे तो स्वतःला वारंवार विचारायचा. शकुनी, त्याचा चुलता आणि राजकीय डावपेचांचा पटाईत, त्याला नेहमी सांगायचा, सुयोधन, गादीसाठी फक्त जन्माला आल्याच्या हक्कावर अवलंबून राहणे म्हणजे मूर्खपणा. राजकारण हे युद्धासारखे असते, डावपेचांवर विजय मिळवायला हवा. या सल्ल्यामुळे दुर्योधन अधिक महत्वाकांक्षी आणि कधीकधी निर्दयी बनला. दुर्योधन नेहमीच शस्त्रविद्येत पारंगत होता. द्रोणाचार्यांकडे शिकत असताना त्याने गदा युद्धामध्ये असामान्य कौशल्य मिळवले. बलरामांनी देखील त्याचे कौतुक केले आणि त्याला आपला शिष्य मानले. तुझ्या हातात गदा म्हणजे जणू वज्रधारी इंद्र, बलराम म्हणत. पण दुर्योधनाचा गर्व फक्त त्याच्या युद्धकौशल्यापुरता मर्यादित नव्हता. त्याला खात्री होती की तोच कुरुवंशाचा योग्य उत्तराधिकारी आहे. तो म्हणायचा, राजा असा असतो जो स्वतःच्या इच्छा आणि स्वप्नांसाठी प्रजेवर प्रेम करतो, पण हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्याने उचललेली पावले नेहमीच विध्वंसक ठरली. पांडव दुर्योधनाच्या राजकीय मार्गातील सर्वात मोठे अडथळे होते. विशेषतः भीमाशी त्याची स्पर्धा कायम होती. तुला गदायुद्धात हरवून दाखवीन, भीमाची ही घोषणा त्याच्यासाठी नेहमीच वेदनादायक असायची. त्याच्या मनात भीमाविषयी द्वेष होता आणि त्याच द्वेषाचे मूळ हस्तिनापूरच्या सिंहासनात होते.
खेळाचे फासे टाकण्याच्या वेळेस शकुनीच्या सहाय्याने त्याने पांडवांना जुगारात हरवले आणि त्यांना वनवासाला पाठवले. त्यावेळी द्रौपदीला सभेत उघडपणे लज्जित करण्याचे कृत्य त्याच्या अतिरेकाचे प्रतीक होते. मात्र त्या घटनेने दुर्योधनाविरुद्ध पांडवांचा संताप असीम केला, ज्यामुळे कुरुक्षेत्रावर निर्णायक युद्ध घडून आले. दुर्योधनाची सर्वांत वेगळी ओळख म्हणजे त्याची मित्रांवरील अडाणी निष्ठा. कर्णाशी असलेल्या मैत्रीने त्याच्या स्वभावाचा एक वेगळा पैलू दाखवला. कर्णाच्या समाजातील स्थानाला तो महत्त्व देत नसे, त्याला कर्णाच्या कौशल्याची आणि निष्ठेची कद्र होती. कर्ण, तूच माझा खरा मित्र, तुझ्याशिवाय माझा विजय अपूर्ण आहे, तो म्हणायचा. जेव्हा कृष्णाने शांततेसाठी प्रस्ताव दिला, तेव्हा त्याला नाकारताना दुर्योधनाने गर्वाने घोषणा केली, संपूर्ण राज्य दिले तरी मी पांडवांना सुईच्या टोकाएवढीही जमीन देणार नाही. याच गर्वामुळे त्याचा आणि कौरवांचा पराभव अटळ झाला. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर दुर्योधनाचा पराभव जवळ येत होता. भीमासोबतच्या गदायुद्धात त्याचे कौशल्य असले तरी भीमाच्या शक्तीसमोर टिकू शकले नाही. धर्म आणि सत्य याच्या विरुद्ध गेलो, त्यामुळे मी हरतो आहे. शेवटच्या क्षणी दुर्योधनाची ही जाणीव त्याच्या शोकांतिकेचा कळस होती. दुर्योधन फक्त एक खलनायक नव्हता, तो एक गुंतागुंतीचा आणि त्रासलेला राजकुमार होता. त्याचा गर्व, महत्वाकांक्षा आणि निर्णय चुकले, पण त्याच्या असुरक्षिततेने त्याला मानवी बनवले. आजही महाभारत वाचताना दुर्योधनाची कहाणी एक महत्त्वाचा धडा देते. तो म्हणजे महत्वाकांक्षा आणि गर्वाच्या अतिरेकाचे परिणाम किती विनाशकारी असतात.